हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.
Konkan आज पर्यटनामुळे प्रचंड वेगाने विकसित होत असताना या कोकण भूमीतील देवस्थाने, मंदिरे पर्यटनात मोलाचा वाटा उचलताना दिसत आहेत. धार्मिक पर्यटन हे आयाम कोकणात आध्यात्मिक शांतीबरोबर निसर्गाचा मनमुराद सहवास, ग्रामीण संस्कृती आदींचा अनुपम मेळ ठरत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील बीळवस गावी श्रीदेवी सातेरीचं कोकणातील एकमेव जलमंदिर अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे.
ही जी देवतळी आहे ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत या ठिकाणी सात नद्यांचं तीर्थ या ठिकाणी आणून सोडलेलं आहे. तळाला एक साधारण दोनशे ते चारशे वर्ष होतील एवढी लाकडाची एक फ्रेम बसवलेली आहे आणि त्या लाकडाच्या फ्रेमपासून चविष्ट पाणी येतं. खाली तीन प्रकारच्या पिंड्या आहेत आणि त्या शंकराच्या पिंड्या आणि आणखी दोन पिंड्या आहेत. अशा पिंड्या असून या ठिकाणी गावामध्ये जी प्लेगची साथ आली होती ती सुद्धा केवळ हे एक तीर्थ घेऊन ती प्लेगची साथ नष्ट झाली होती किंवा प्लेगची साथ थांबली होती. म्हणून या ठिकाणी आम्ही कोणत्याही प्रकारचं काही असू दे औषध म्हणून या ठिकाणी तीर्थ घेतो आणि या तीर्थानं बऱ्याच जणांना सगळा चांगल्या प्रकारे अनुभव येतो आणि येणारे असणारे जे रोग आहे, राई आहे ती दूर होते आणि त्यांना गुण येतो.
बारा वाड्यांचं गाव असलेल्या मसुरे गावची मूळ भूमिका श्रीदेवी सातेरी दूरवर परिचित आहे. सुमारे सातशे वर्षाहून अधिक प्राचीन परंपरा असलेले हे जलमंदिर भक्त भाविकांचे श्रद्धास्थान बनले आहे.
तर ह्या ठिकाणी आता जिथे उभा आहोत तिथं एक तळी होती आणि तळीमध्ये एक गाय दर दिवशी रोज येऊन ह्या पिंडीवर जे मंदिर आहे जिथे वारुळ आहे त्या ठिकाणी ते दूध येऊन सोडायची. ग्रामस्थांनी चौकशी असल्यावर हे स्वयंभू सातेरीचं या ठिकाणी पार्वतीमय परमेश्वर म्हणून जो का आपण म्हणतो त्याचं हे या ठिकाणी मंदिर आहे, या ठिकाणी स्वयंभू सातेरी आहे असं या ठिकाणी चौकशी केल्यास समजलं. त्यावेळी ग्रामस्थांनी ते बांधलेलं आहे आणि तिथपासून आजपर्यंत लाखो भाविक आषाढ महिन्यामध्ये या ठिकाणी या यात्रेला येतात. मसुरे बारा पाच वाड्यामधील ज्या माहेरवासिनी आहेत त्याही या ठिकाणी ओट्या न चुकता या दिवशी भरतात आणि त्यामुळे या ठिकाणी संपूर्ण केवळ मसुरा किंवा मालवण तालुक्यात नाही, संपूर्ण जिल्ह्याभरातून एवढंच नव्हे तर कारवार, होनाळ, हुबळी, धारवाड, गोवा, गोकर्ण, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा इकडच्या भागातले सुद्धा हे लोक या ठिकाणी हाकेला पावणारे, नवसाला पावणारी देवी म्हणून इथपर्यंत येतात.
या मंदिराला धार्मिक पर्यटन स्थळाचे महत्त्व प्राप्त झाले असून आषाढ महिन्यामध्ये या मंदिराची वार्षिक यात्रा भरते. ही आषाढी यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे.
जी श्रीदेवी सातेरी जलदेवी आहे, ही जलदेवी संपूर्ण मसुरे गावची मूळ भूमिका म्हणून मानली जाते आणि या जलदेवीच्या यात्रोत्सवाला संपूर्ण मसुरे गावातील प्रत्येक घरातून या ठिकाणी भाविक भक्तजन येतात. त्याचबरोबर संपूर्ण तालुक्यातून आणि आता तर जिल्ह्याच्या बाहेरपासून अगदी कर्नाटकपासून गोव्यापासून लोक या जत्रोत्सवाला येतात. त्याच्यामुळे आता ही जत्रो ज हा जत्रोत्सव लाखोच्या पटीत वाढलेला आहे. भाविका भाविकांची संख्या आता लाखोच्या पटीत वाढलेली आहे.
नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणारी श्रीदेवी सातेरी चरणी विनम्र वंदन.
गेले पंधरा वर्ष या ठिकाणी बरोबरच भक्त भाविकांचा भरगच्च असं सहकार्य इथे एक भाविक येत आहेत आणि या ठिकाणी आमच्या देवी जी आहे ही देवी नवसा पावणारी आहे, प्रत्येकाच्या हाकेला धावून येते. आम्ही पण या ठिकाणी प्रथम आम्ही सकाळी उठून देवीचंच नामस्मरण करत असतो आणि कायमस्वरूपी या ठिकाणी आम्ही येत असतो. आणि उत्कर्ष संपूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा पण या ठिकाणी आम्हाला चांगलं सहकार्य मिळत असतो.
बीळवस ही मसुरे गावची एक वाडी असली तरी तिला गावाचा दर्जा प्राप्त झाला आहे. जलमंदिरामुळे हा गाव उभ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. कोकण प्रांतातील हे एकमेव जलमंदिर असून आषाढ महिन्यात या मंदिरात मोठी यात्रा भरते. या मंदिराची निर्मिती सुमारे सातशे वर्षापूर्वी जैन घराण्यातील एका भक्ताने केल्याचे सांगितले जाते.
आणि आता या दहा दहा वर्षामध्ये इतका बदल झालेला आहे की आम्ही पण कधी कल्पना केली केली नव्हती की एवढा बदल होईल असं. लोका भाविकांचं जास्त उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोक देवीला सजवत आहेत, म्हणजे त्यांना दे देवीचा अनुभव येतो आहे. म्हणजे एक वेगळंच वातावरण आम्हाला दिस बघायला मिळतं आहे. माझ्या आता वयाला आता शहात्तर वर्ष झाली आणि मी हे बघतो आहे की फार चमत्कारिक असं मला दिसतं आहे. आणि देवीबद्दल जो काय आदर वाढत दिवसेंदिवस वाढतो आहे तो पाहून आम्हाला पण बरं वाटतं आहे की बा हे आम्ही ऐकायला आहोत, बघतो आहोत. या नवीन तरुण आता हे कार्य का करतायत, चांगलं उत्स्फूर्त सहकार्य त्यांचं एकमेकाला मिळत आहे, लोकांचं सहकार्य मिळत आहे, जास्तीत जास्त भाविक लोक इथे येत आहेत.
हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर मोठा सभामंडप आहे. मंदिर सभोवताली चारही बाजूने पाणी असल्याने ते जलमंदिर म्हणूनही ओळखले जाते. मंदिराच्या गाभाऱ्यात पाषाणाकार धातूची मूर्ती नाही, तर सुमारे सहा ते सात फूट उंचीचे वारूळ आहे. त्या वारुळातच शेषरूपाने श्री देवी सातेरी निवास करत असल्याचे जाणकार सांगतात. या देवस्थानाच्या उत्पत्तीबाबत अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. पैकी एका आख्यायिकेनुसार पूर्वी या तलावात गुरांना पाणी पाजले जायचे. एके दिवशी तलावातील ओलसर वारुळावर रक्त येऊ लागल्याचा आश्चर्यजनक प्रकार काही गुराख्यांनी पाहिले. त्यानंतर एका ग्रामस्थाच्या स्वप्नात देवीने दृष्टांत देऊन पाणी पिण्यासाठी येणाऱ्या जनावरांपासून आपल्याला होणारा त्रास टाळण्यासाठी या वारुळावरच माझ्यासाठी देवालय बांधण्याची सूचना केली. यानंतर ग्रामस्थांनी या ठिकाणी देवालय बांधले.
आई सातेरी देवीच्या समोर मी असं मागणं मागते की या सर्व भक्तांना व या येथील मसुरे गावातील सर्व ग्रामस्थांना त्यांनी सुखी समाधानी व उदंड आयुष्य देवो असं मी त्याच्या त्यांच्यासमोर मागणं मागते आहे. हे मंदिर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव असं जलमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. या देवीचे म महिमा खूप मोठा आहे. त्याच्याजवळ बोललं आपण जे काय मनापासून मागू ते ती आपल्याला मनापासून देते.
गावातील सर्व धार्मिक कार्यक्रमांचा शुभारंभ देवदिवाळीपासूनच होतो. यामध्ये गावपळण, पारद, होलिकोत्सव, दसरोत्सव, दहीकाला, गोंधळ आदी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. प्रमुख मानकरी ग्रामस्थ मंदिरात एकत्र जमतात व आषाढातील जत्रेची तारीख ठरवतात. संपूर्ण बीळवस गावामध्ये दत्त मंदिर, म्हातारीची राई, गांगोची राई, कुळकर देवस्थान, करावडे, ब्राह्मण आदी देवस्थाने आहेत. मंदिराच्या बांधकामानंतर बीळवस ग्रामस्थांनी मंदिराच्या गाभारा जीर्णोद्धाराचा संकल्प मनी बाळगला आणि तो पूर्णही केला. या ऐतिहासिक जलमंदिराचे नूतनीकरण दोन हजार एक साली ग्रामस्थांच्या पुढाकाराने करण्यात आले. सुमारे आठ लाख रुपये खर्च करून या मंदिराचा सुसज्ज गाभारा ग्रामस्थांनी बांधला.
आपण आहोत बीळवस या ठिकाणी. मालवण येथील प्रसिद्ध जलमंदिर बीळवस या ठिकाणी आहे आणि आज या देवीचा, सातेरी देवीचा वार्षिक उत्सव म्हणजेच आषाढी यात्रा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण पाहतो संपूर्ण या भागामध्ये स-, संपूर्ण जिल्ह्याभरातून आणि जिल्ह्या बाहेरून लोक आलेली आहेत आणि ल-, त्या, त्यानिमित्तानं या ठिकाणी रांगच्या, रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि या सगळ्या लोकांच्या व्यवस्थित दर्शन मिळावं म्हणून संयोजक या ट्रस्टचे लोक या ठिकाणी
अ, स- आपलं व्यवस्थापन ठेवत आहेत आणि सगळ्यांना व्यवस्थित दर्शन मिळत आहे. या संपूर्णपणे या हा ही जत्रा एक दिवसभर चालणार आहे आणि दे देशाविदेशात बरोबरच महाराष्ट्र राज्यातील अ, काही भ- भक्त या ठिकाणी या- येतात. पालवांची वाडी म्हणून ही ओळखली जाते. पालवांची वाडी म्हणून ही बीळवस ओळखली जाते आणि पालव हे अनेक क्षेत्रामध्ये काम करतात. पालव अ, विविध क्षेत्रांमध्ये का काम करतात. आपण आहोत एक अ, असेच एक आपल्यासोबत अ, एक च- चिमुरडी कलावंत आहे, त्या कलावंतासोबत आहोत. अ, पालव म्हणून ती तिचं नाव आहे आणि तिने विविध क्षेत्र विविध अ, सिरियलमध्ये काम केलं आहे, अ, विविध ठिकाणी काम करते. मुंबई स्थित असलेली ही पालवांची कन्या, या प- बिळवसची कन्या ही ब- इथे ब- विविध ठिकाणी कला कलेच्या क्षेत्रामध्ये काम करते आणि तिने या देवा दे- या जत्रोत्सवामध्ये भे भेट दिलेली आहे. ज्याप्रमाणे आपण बघितलं की सैराट चित्रपटामध्ये अगदी शालेय जीवनामधली आर्ची आपण ब- जीवनात्मक जी होती ती आर्चीनं ज- काम केलं आणि ती गाजली. त्याप्रमाणे अनेक चित्रप अनेक च- या सृष्टीमध्ये अनेक छोट्या छोट्या कलावंत का आपल्याला बघायला मिळतात. त्यात आपल्या ब बऱ्याचशा द- आपल्या ब- दुर्लक्षित असतात. अशा पद्धतीची आपण आहोत तिच्यासोबत. आपण जाणून घेऊया नेमकं अ, की काय नेमकं ते ति- तिला या ठिकाणी आल्यानंतर. मला एक सांग बेटा अ, की अ, या ठिकाणी तू आज दर्शनासाठी आली आहेस, खास करून त्या दर्शनासाठी आले, कसं वाटतं या देव बीळवस या देवस्थानामध्ये तुला कसं वाटतं?
मला खूप बरं वाटतं. मला एवढं छान वाटतं माझ्या गावी येऊन देवीचं दर्शन घेऊन, त्याच्यामुळे मला यश भेटतं. मला अभ्यासासाठी या करिअरसाठी मला खूप मजा येते.
निश्चित आपण अ, जाणून घेऊया की आणि ब- तू कुठल्या कुठल्या सिरियलमध्ये चमकलीस किंवा कुठल्या कुठल्या से- ह्याच्यामध्ये तू काम केलेलं आहेस याच्यापूर्वी?
अ, मी मराठी सिरियल केले आहेत, पिक्चर केले आहेत, जसे की अस्मिता, लक्ष, प्रीतीपरी तुझरी. मराठी पिक्चरमध्ये बाळा, यात क्रांती रेडकर, उपेंद्र लिमये, विक्रम गोखले हे सगळे अभिनेते होते.
निश्चित निश्चित आपण पाहतो की आणि अ, या ठिकाणी अ, सगळे भाविक या ठिकाणी आले आहेत, पर्यटकांचं हे केंद्र बनणार आहे. तू काय आव्हान करशील लोकांसाठी, भाविकांसाठी आणि पर्यटकांसाठी?
अ, श्री सातेरी मंदिर हे जलमंदिर आहे, खूप चांगलं आहे, तर सगळ्या भक्तांना यायला पाहिजे देवीचं दर्शन घ्यायला.
ठीक आहे, निश्चित अशा पद्धतीने ब- अनेक अ, ब- क- कलावंत असतील, कोण उद्योजक असतील, या ठिकाणी भाविक या ब- जत्रेला येतात. हे जे हे जलमंदिर एक प्रसिद्ध आहे, कोकणातील जलमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातून येणारे भाविक इथे आहेत. म- भविष्यात हे पर्यटनाचं मोठं स्थळ व्हावं, भविष्यात या ठिकाणी मोठ मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक या ठिकाणी येऊन या या स्थळाला एक मोठं अ, पर्यटन क्षेत्र म्हणून अ, म- म- एक अ, प्रचलित व्हावं अशीच या ठिकाणी देवीचरणी आपण मागणी करतो आहोत.
मंदिराला यावर्षी वरचीवाडी येथील दानशूर कैलासवासी लाडू सदू पालव कुटुंबियांनी सुमारे दोन लाख रुपयांचा सुवर्ण कलश अर्पण केला आहे. सुमारे साडेतीन फूट उंचीचा हा सुवर्ण कलश गुरुवारी दुपारी विधिवत धार्मिक पद्धतीने श्रीदेवी सातेरी मंदिराच्या गिरीशिखरावर विराजित केला आहे. मे दोन हजार पंधरा रोजी मोठ्या थाटामाटात हा धार्मिक कार्यक्रम पार पडला.
एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बीळवस येथील हे जलमंदिर धार्मिक पर्यटनाचा मानबिंदू ठरत आहे. श्रीदेवी सातेरी देवालय विश्वस्त मंडळ आणि बीळवस ग्रामस्थ जलमंदिर सुशोभीकरणासाठी प्रयत्नशील आहे. हे मंदिर जगभरातील पर्यटकांपर्यंत पोहोचावे यासाठी प्रयत्नशील आहेत. त्या दृष्टीने त्यांची धडपड उल्लेखनीय आहे. या जलमंदिराला अवश्य भेट द्यावी असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात येत आहे. श्रीदेवी सातेरी जलमंदिर बीळवस वार्षिक आषाढी जत्रा उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेवी सातेरी देवालय विश्वस्त मंडळ व बीळवस ग्रामस्थ. अध्यक्ष आनंद गोपाळ पालव, उपाध्यक्ष सुरेंद्र झिलू पालव, चिटणीस सुनील मदन पालव, खजिनदार आनंद शंकर पालव, सदस्य आत्माराम दिगंबर पालव, सदस्य संतोष दिगंबर पालव, सदस्य सीताराम सदाशिव सावंत, सदस्य बाबूराव हिरोजी तांबे. श्रीदेवी सातेरी जलमंदिर बीळवस वार्षिक आषाढी जत्रा उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक राजाराम उर्फ गोपी हरिश्चंद्र पालव, माजी पंचायत समिती सदस्य.
श्रीदेवी सातेरी जलमंदिर बीळवस वार्षिक आषाढी जत्रा उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक कैलासवासी लाडू सदू पालव, कुटुंबीय बीळवस, विवेक पालव, बीळवस.
श्रीदेवी सातेरी जलमंदिर बीळवस वार्षिक आषाढी जत्रा उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक अशोक सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, सिंधुदुर्ग.
हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.